आयलोनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर. अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात शस्त्रबंदी व जमावबंदी लागू, जिल्हा दंडाधिकाऱ्यांचे आदेश. नगरमध्ये सीना नदीला पूर, नगर कल्याण मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने नागरिकांना मनस्ताप. पेन्शन वाढीसाठी एसटीचे सेवानिवृत्त कर्मचारी आक्रमक, सात ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आत्मक्लेश आंदोलन. नगर शहरामध्ये लवकरच वीस इलेक्ट्रिक बस धावणार, आमदार Sangraam jagtaap यांचं प्रतिपादन. श्रीगोंदेत पंचायत समिती कार्यालयासमोर जनावरांसह धरणे आंदोलन, शासकीय कामात दिरंगाई होत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. विधानसभा निवडणूक कामांचे सूक्ष्म नियोजन करा, जिल्हाधिकाऱ्यांचे विविध यंत्रणांना निर्देश. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेला शासनाचं बूस्टर, लाखोंचे मिळणार अनुदान. पाण्याच्या प्रश्नावर महाराष्ट्र भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पारनेर तहसील समोर उपोषण, पाण्याचा प्रश्न ऐरणीवर. नेवासेत खुनाची सुपारी घेणारे मारेकरी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. चुलत भावांच्या भांडणात एकाचा खून, कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी खुर्द येथील घटना, आरोपी जेरबंद. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.